नमस्कार मंडळी, गणेशोत्सवाच्या या शुभ प्रसंगी मी Deepika Thakur तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करते. मुंबईची ओळख म्हणजे इथले गणपती आणि या शहरातल्या काही सर्वात प्रसिद्ध गणेश मंडळांचा आज आपण एक विशेष प्रवास करणार आहोत. मुंबईच्या या गणेश मंडळांची खासियत काय आहे, त्यांचं ऐतिहासिक महत्त्व आणि तिथे कसं पोहोचायचं याची सविस्तर माहिती मी तुम्हाला देणार आहे. विशेष म्हणजे हे सर्व गणपती तुम्ही एका दिवसात आरामात पाहू शकता. त्यामुळे चला तर मग या भक्तिमय आणि उत्साही प्रवासाला सुरुवात करूया. आपल्या यादीतला पहिला गणपती म्हणजे सर्वांचा लाडका लालबागचा राजा. हा गणपती केवळ मुंबईचं नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचं दैवत बनलेला आहे. एकोणीसशे चौतीस साली लालबागमध्ये एक छोटंसं मंडळ स्थापन झालं. या मंडळाने पुढे एकोणीसशे पस्तीस साली पहिल्यांदा गणपती बसवला आणि आज तो गणपती म्हणजे लालबागचा राजा. विशेष म्हणजे कांबळी आर्ट्सच्या कांबळी कुटुंबाने या गणपतीची मूर्ती बनवायला सुरुवात केली आणि आजही तीच परंपरा जपत आहे. या गणपतीच्या अद्वितीय डिझाईनला तर आता पेटंट संरक्षणही मिळालं आहे. लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी दररोज तब्बल पंधरा लाख लोकांची गर्दी होते. लोकांचा असा विश्वास आहे की हा गणपती त्यांच्या नवसाची पूर्तता करतो. त्यामुळेच हा गणपती बघण्यासाठी भक्त तासन तास रांगेत उभे असतात. लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी दोन प्रमुख रांगा असतात. एक मुखदर्शन रांग, जिथे तुम्हाला साधारण दहा मीटर अंतरावरून दर्शन घेता येईल, आणि दुसरी नवचरण स्पर्श दर्शन रांग, जिथून भक्त गणपतीच्या चरणांपर्यंत पोहोचू शकतात. नवश्चरण स्पर्श दर्शन रांगेत भक्तांना त्यांच्या नवसाचं पूजन करण्यासाठी गणपतीच्या चरणांपर्यंत जाता येतं. मात्र या रांगेत काही वेळा पंधरा तासांपर्यंत प्रतीक्षा करावी लागू शकते. लालबागचा राजा मंडप मध्य मुंबईत आहे, ज्यामुळे इथे पोहोचणं अगदी सोपं आहे. तुम्ही कुठून येत आहात यावर अवलंबून तुम्ही रस्ता किंवा मुंबई लोकल ट्रेनचा वापर करून इथे सहज पोहोचू शकता.
जर तुम्ही सेंट्रल रेल्वेने येत असाल तर चिंचपोकळी किंवा करी रोड स्टेशनवर उतरा. अगदी काही मिनिटात तुम्ही पायीच मंडपापर्यंत पोहोचाल. हार्बर लाईनने येत असाल तर कॉटन ग्रीन स्टेशन तुमचं ठिकाण आहे आणि जर तुम्ही वेस्टर्न लाईनने प्रवास करत असाल तर लोअर परळ स्टेशनवर उतरा. सगळ्या स्टेशनवरून लालबागचा राजा अगदी चालतच जाण्याच्या अंतरावर आहे. तुमच्या स्वतःच्या वाहनाने येणं टाळा, कारण या काळात रस्त्यांवर प्रचंड ट्रॅफिक असते, त्यामुळे तुमचा प्रवास त्रासदायक होऊ शकतो. आता आपल्या यादीतला दुसरा गणपती मुंबईचा राजा. हा गणपती गणेश गल्लीमध्ये आहे आणि तो लालबागच्या राजाच्या अगदी दोन गल्ल्या दूर. मुंबईचा राजा हा गणपती देखील अत्यंत लोकप्रिय आहे आणि त्याची खासियत म्हणजे प्रत्येक वर्षी नव्या आणि अनोख्या थीम्स. या मंडळात दरवर्षी भारतातील प्रसिद्ध ठिकाणांची प्रतिकृती साकारली जाते, जी लोकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरते. यावर्षी मुंबईच्या राजाची थीम अत्यंत खास आहे, ज्योतिर्लिंग. या भव्य मंडपात तुम्हाला भारतातील पवित्र ज्योतिर्लिंगाची अद्भुत प्रतिकृती पाहायला मिळेल. मुंबईचा राजा हा गणपती एकोणीसशे अठ्ठावीस साली गिरणी कामगारांच्या हितासाठी स्थापन करण्यात आला आणि यामुळे तो या परिसरातील सर्वात जुना गणपती ठरतो. पर्यावरणाच्या रक्षणासाठी या मंडळाने प्लास्टर ऑफ पॅरिसचा वापर कमी केला आहे, जे आजच्या काळात एक अत्यंत गरजेचं पाऊल आहे. मुंबईचं राजाचं दर्शन घेण्यासाठी आपल्याला कधी कधी फक्त वीस मिनिटं तर काही वेळा काही तास प्रतीक्षा करावी लागू शकते. मुंबईचा राजा हा गणपती लालबागच्या राजाच्या अगदी जवळ फक्त दोन गल्ल्यांच्या अंतरावर आहे. त्यामुळे मुंबईच्या राजापर्यंत पोहोचण्यासाठी आणि लालबागच्या राजापर्यंत पोहोचण्यासाठी मार्ग एकच आहे. मंडळी, आपल्या यादीतला तिसरा गणपती म्हणजे चिंचपोकळीचा चिंतामणी. एक असा गणपती जो गणेशोत्सवाच्या दहा दिवसात लाखो भक्तांना या छोट्या रस्त्यांमधून आकर्षित करतो. चिंचपोकळी फ्लायओव्हरच्या खाली अगदी शांतीत विराजमान असलेला हा गणपती भक्तांच्या मनातील सर्व चिंता दूर करतो.
यावर्षी चिंचपोकळीच्या गणपतीची थीम जगन्नाथपुरीवर आधारित आहे. खरंच एक विशेष आकर्षण. गणपतीच्या भव्य सिंहासनावर श्रीकृष्ण, बलराम आणि सुभद्रा यांच्या प्रतिमा बसवण्यात आल्या आहेत. जणू काही जगन्नाथपुरीचं दर्शन घेण्याचा अनुभव देणारं दृश्य. एकोणीसशे वीस साली चिंचपोकळीतील वीस पंचवीस माणसांच्या गटाने या सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाची स्थापना केली. तेव्हा ही मूर्ती फक्त दोन ते तीन फूट उंच असायची, पण आज चिंतामणी भव्य तेवीस फूट उंच सिंहासनावर विराजमान आहे. तुम्हाला माहित आहे का, हे दक्षिण मुंबईतील पहिले सार्वजनिक गणेश मंडळ आहे. बाकीच्या सर्व मंडळांची सुरुवात इथूनच झाली. जर तुम्ही सेंट्रल लाईनने येत असाल तर चिंचपोकळी स्टेशनवर उतरावं. स्टेशन पासून हा गणपती अगदी जवळच आहे, चालतच पोहोचता येईल. आणि जर तुम्ही वेस्टर्न लाईनने येत असाल तर लोअर परळ स्टेशनवर उतरून टॅक्सीने चिंचपोकळीपर्यंत येणं सर्वात सोयीचं आहे. आपल्या यादीतील चौथा गणपती खेतवाडीचा गणराज. हा गणपती मुंबईतील सर्वात भव्य आणि सुंदर गणपतींपैकी एक मानला जातो. खेतवाडी मंडळाची स्थापना एकोणीसशे एकोणसाठ साली झाली, पण दोन हजार साली या गणपतीने इतिहास रचला, जेव्हा या मंडळाने भारतीय इतिहासातील सर्वात उंच चाळीस फूट उंच गणेश मूर्ती साकारली. आणि हो, या गणराजाची मूर्ती खऱ्या सोन्याच्या दागिन्यांनी सजवलेली असते आणि त्यावर हिरेही चढवलेले असतात. खेतवाडी गणराजाच्या दर्शनासाठी येताना आणखी एक आकर्षण म्हणजे इथल्या प्रत्येक गल्लीमध्ये तुम्हाला गणपतीची एक मूर्ती नक्कीच दिसेल. त्यामुळे तुम्हाला बघण्यासारखं खूप काही मिळेल. पण लक्षात ठेवा, संध्याकाळी म्हणजे सूर्यास्तानंतर ते मध्यरात्रीपर्यंत गर्दी खूप वाढते, त्यामुळे शक्यतो दिवसा येणं अधिक सोयीचं ठरेल. खेतवाडीच्या बारा गल्ल्यांतील गणपती नेहमीच खास असतात आणि या वर्षी तर आणखी खास आहे. भव्य गणपती बाप्पासोबत राम आणि हनुमानाच्या मूर्तींचंही दर्शन इथं आपल्याला पाहायला मिळेल. खेतवाडी गणराजाचं दर्शन घेण्यासाठी कसं पोहोचायचं ते पाहूया. जर तुम्ही वेस्टर्न लाईनने येत असाल तर ग्रँट रोड स्टेशनवर उतरा, तिथून खेतवाडी चालतच पोहोचता येईल, कारण हे ठिकाण अगदी जवळच आहे.
सेंट्रल किंवा हार्बर लाईनने येणाऱ्यांनी सी एस टी स्टेशन पर्यंत यावं आणि तिथून खेतवाडीपर्यंत पोहोचण्यासाठी टॅक्सी घ्यावी. सी एस टी पासून खेतवाडीपर्यंतचा प्रवासही सोपा आणि सोयीस्कर आहे. आता आपण पोहोचलो आहोत आपल्या यादीतील पाचव्या म्हणजे शेवटच्या गणपतीकडे, जीएसबी सेवा मंडळ, किंग्स सर्कल. मित्रांनो, या गणपतीला मुंबईचा सोन्याचा गणपती म्हणून ओळखलं जातं आणि त्याचं कारण आहे हा गणपती साठ किलोहून अधिक खऱ्या सोन्याच्या दागिन्यांनी सजवलेला असतो. हा दैवी सोहळा पाहणं म्हणजे एक अप्रतिम अनुभव आहे. हा गणपती केवळ श्रीमंतीसाठीच नव्हे तर त्यांच्या परंपरांसाठीही ओळखला जातो. एकोणीसशे चोपन्न साली कर्नाटकातील गौड सारस्वत ब्राह्मण समाजाने हे मंडळ स्थापन केलं. त्यांनी मुंबईत खूप प्रगती केली आणि शहराबद्दलच्या कृतज्ञतेपोटी इथे गणेशोत्सवाचं भव्य आयोजन केलं. तुम्हाला इथे काहीतरी वेगळं अनुभवायला मिळेल, कारण इथे नेहमीच्या गाण्यांऐवजी दक्षिण भारतीय मंदिरांमधील पारंपरिक वाद्यांच्या सुरांनी वातावरण भारलेलं असतं. जीएसबी सेवा मंडळाचं आणखी एक खास वैशिष्ट्य म्हणजे हा गणपती नेहमी मातीपासून तयार केला जातो. या मंडळाने भक्तांच्या सोयीसाठी एक उंच वॉकवे बसवला आहे, ज्यामुळे तुम्हाला गणपतीचं दर्शन अगदी जवळून आणि आरामात घेता येईल. हा गणपती फक्त पहिल्या पाच दिवसांसाठीच असतो, त्यामुळे जितकं लवकर दर्शन घ्याल तितकं उत्तम. चला आता आपण पाहूया या भव्य गणपतीचं दर्शन कसं घ्यायचं. जर तुम्ही ट्रेनने येत असाल तर किंग्स सर्कल स्टेशनवर उतरा. तिथून जीएसबी सेवा मंडळ अगदी चालतच काही मिनिटांच्या अंतरावर आहे. मंडळी, आज आपण मुंबईच्या काही अतिशय खास आणि प्रतिष्ठित गणेश मंडळांचा प्रवास केला. प्रत्येक गणपतीचं एक वेगळं वैशिष्ट्य, एक वेगळी कहाणी आणि भक्तांच्या मनात त्यांचं एक खास स्थान आहे. लालबागचा राजा असो, मुंबईचा राजा, चिंचपोकळीचा चिंतामणी, खेतवाडीचा गणराज किंवा जीएसबी सेवा मंडळाचा गणपती असो, प्रत्येक गणपतीने आपलं वेगळं स्थान निर्माण केलं आहे. आणि हो, तुम्हाला सांगू इच्छिते की हे सर्व गणपती तुम्ही एका दिवसात आरामात पाहू शकता. त्यांच्या जवळच्या लोकेशन्समुळे एकाच दिवसात मुंबईतील या गणपतीचं दर्शन घेणं तुम्हाला शक्य आहे. तुम्ही या मंगलमय प्रवासाचा अनुभव घ्यावा आणि तुमच्या कुटुंबासोबत या उत्सवाची मजा लुटावी.
आपल्या या प्रवासात तुम्ही माझ्या सोबत राहिलात त्याबद्दल मी मनपूर्वक आभारी आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपली श्रद्धा, आपली परंपरा आणि आपल्या संस्कृतीचं असं दर्शन घेण्यासाठी माझ्या चॅनलला फॉलो करत राहा. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला या गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार.